शेतमालकाचा मृत्यू झालाय, वारसांची नावे लगेच कळवा. शासनाकडून चावडी वाचनात मृत खातेदारांची यादी प्रसिद्ध होणार आहे.
ज्या शेतजमिनीच्या मालकाचं निधन झालेलं आहे त्या जमिनीवर आता त्यांच्या वारसांची नोंद लागणार आहे. बहुतांश प्रकरणांमध्ये नोंद लावण्यासाठी वारसांकडून उशीर व्हायचा, त्यामुळं कागदोपत्री सातबारा जिवंत नसायचा. कागदोपत्री सातबारा जिवंत करण्यासाठी जिल्हा प्रशासन आता ग्रामपंचायत परिसरात चावडी वाचन करून मृत शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करणार आहे. तसंच संबंधित वारसांकडून कागदपत्रांची पूर्तता करून त्यांची नावं सातबाऱ्यावर लावणार आहे. जिवंत सातबारा म्हणजे जी व्यक्ती मृत झाली आहे पण अद्यापही सातबारा उतार्यावर त्यांची नावं आहेत, ती काढून शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर मृत व्यक्तींच्या वारसांच्या नावांची नोंद लावण्यात येणार आहे. यामुळं जमीन खरेदी विक्री, कर्ज सुविधा, अनुदान मिळवताना वारसांना येणाऱ्या अडचणी संपतील. 1 ते 5 एप्रिल दरम्यान अशा मृत शेतकऱ्यांच्या नावांची यादी चावडी वाचनादरम्यान प्रसिद्ध करण्यात येणार आहे.